हा साला एक
तर शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे. तर व्यवहार कसा झालेला आहे काका?
एक्क्याऐंशी हजार मध्ये.
एक्क्याऐंशी.
दिलेले दोन दिन आकलून पैसे.
दोन दिवस आकलून पैसे. नाव काय तुमच्या दादा?
एवढी बी छोवांचे बाय त्याच्या ते काय होतात.
एक लाख सत्तावीस हजारपर्यंत मागितले गेलेले शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हे जोड वगैरे. व्हिडिओच्या पुढच्या सौदेबाजीमध्ये काय होतं आपण ते पाहू शेतकरी मित्रांनो. बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील बैलजोड्यांच्या या जोडच्या व्यवहारमध्ये पाहू आपण पुढे. व्यवहारमध्ये गंमत अटकलेली शेतकरी मित्रांनो या सिंगल बैलची. चोपडा मार्केट बैल बाजारमध्ये शेतकरी यावेळेस खूप कमी आलेले आहे, पाहू शकता तुम्ही. या सिंगल बैलच्या व्यवहारमध्ये काय होतं आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळवू.
आणि काय खाली नाप द्यायची ते आपण एक रुपये मैं घर को ताई घर जातात पैसा लावलो तर मैं बोले बोलो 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 मग ले रे बोला आता. पन्नास ए पन्नास आणि साठ मी तेरा पैसे का केड़ा लगा लूंगा उसको, कोई गुस्सा नहीं उसमें, मैं लगा लूंगा ना. ये जुआर है केड़ा भी है ना रे.
अरे केळा आहे हो, छे दात केळा.
काका मन पाका बा तोंड दाब गिरा ना. बस नाही तर आखलू नको, आठे उभा कर. बोल रे. पचास पाच लगा. अरे साठ हजार रुपये साठ तेरे लिए साठ मेरी बोली
आज माणसं आहे ना आपला.
तुम्ही
तुम्ही जावा ना मग.
दुई नाही एवढं मांड्याला
बैला भेट ना, बैला देखो तुम्ही.
किलो गाडू मांडी वाई
शर्यत प्युअर गिरा पण शर्यत या.
मांडी वाई बघ किलो घेऊ
नाही गाडू तर
बैल प्युअर आहे कथा बी आपली लय आता जो मी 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 बी इथला दूर ना धावणार बी नाही तुला, पण मला बी कडक भेट रे माल, मला बी माल कडक भेट रे.
नाही तर बैजबरी नाही ती मग. हा ना मग.
तुम्ही देख सोनू लिहायचं सोनू पावऱ्याचं देखील माहिती तुला जास्ती नाही. आणि जेव्हा एवढी जोड्या होता नाव नाही
पटरे तुम्ही काय करा बापू.
आज सक्क वर्ष चांगले तरी उचल्या तुम्ही तुम्ही
एक तीस ला दोन्ही मागितला ना.
काय करते
अरे भाऊ
दे रे हो बुढ्या.
राजू, तू बीजेपी ले बाळा काही बाळा गाडा नाही, गाडा होता नाही.
होता नाही तुम्हाला गाडा आहे.
हा नाही तू कोणी असं
अरे हात बोट लाव मन बाप.
कोणाला रे राजू?
चमकार चमकार कर नको रे दादा.
हा ले रे वो छोटू आता है रे, राहुल आता है.
ये मामा रे. हो राहुल
यांना विकायला पहिले गेला दररोज बाजार.
एक मिनिट एकावन्न हजार वरून सांगा तुम्ही चोर चोरवाला नाही.
बोल.
एक्केचाळीस हजार इमारत घ्या जवान. तू बोल ना त्या मग काय मला दिदी जात दिदी जात का तू ना? तू तर बोलशील का नको? हा तीन पाहिजे कोणता मोज हाय हा
नाही नाही रे,
बोल बोल एक शब्द
ले मामा.
बाहुले पहिले चुना लायली
हा बोलील ना, तूच बोलील ना, तू लेता खरी. बोले
चुना लायली तू एक रुपया बोल मला राग नाही तुला बारा मागे संध्या.
बोला बाबू,
हा हा तुला पूर्ण तर लिहिलं मला पूर्ण तर नाही देत.
बोल राजू,
कोण म्हणून नको करू बेटी.
बोल मामा. काय मामा पचला महिना त्याला म्हणे असं
नाही घ्याले अहो मी बोल उभा राहशी का बैल देशी का मजा लेशी बोल. हा एकतीस हजार रुपये पुरतील तुले.
नाही
मग बोल ना मग.
नाही.
अरे तू उभा तर राह नको लिहू.
जा मामा.
अरे मी तुमले लटकी राहून तुम्ही थोडी फेकी राहणार रे माणसा. अरे आता मग तो बैलच तसा त्याला दाबणारच बैल पाहिजे थोडासा. नाही तर मग
बोलू का राजू? हा हा किंवा नाही दिन पटीन ते. हा
बोल तू काय
बोलू का?
बाहुली तोंडावर करले नाही.
हा पटलं दा म्हणजे त्या त्या मामाला पटीन तर देईन. बोल
अरे बाप तू पहिला लेल का जोडस रे बोरे माले राटे
बोलू का मामा? काहीच भेटाव तुला एक्केचाळीस भेटाव नाही तर वीस भेटाव नाही, पंधरा हजार रुपये लिहिन बैल दिली. ठोक ठोक जा
पंधरा हजार.
हो.
नाव दिले का?
बोलाव इकडे त्यातलं समोर इकडे बोलायला त्यातले बोलायला हो
काय बोला असेल सांगे. आले तर गाडा बा.
ल्या इकडे या. नमस्कार संदीप भाऊ.
अरे बैल लोक बांधा. अरे व्हिडिओ
टाळे आणा हो समोर.
बोले बोले.
या कोणी घेतला दादा बैल? बैल कोणी घेतला म्हटलं? तुम्ही घेतला का? तर बबलू भाऊ व्यवहार कसा झालेला आहे?
बैल दिले पंधरा हजार सांगले.
बैल देऊन पंधरा हजार रुपये दिले. व्यवहार वगैरे आवडला आहे तुम्हाला दादा? असं का बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे बैल देऊन पंधरा हजार रुपये दिलेले. एकच नंबर असा व्हिडिओ झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की एक बैल देऊन त्यांच्या म्हणजे पंधरा हजार रुपयामध्ये सौदा झालेला आहे. बैल बदला करून पंधरा हजार रुपये दिलेले त्यांनी. फुल अशी मोठी गर्दी आलेली होती बापू सेठ पारधी यांच्या दावणीचे बैलजोड्यांचे सौदाबाजी पाहण्यासाठी. पाहू शकता तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार इथला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला होता आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तसंच म्हणजे एक व्हिडिओमध्ये मी त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांचे रेट वगैरे व माहिती दिलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर तुम्हाला बैलजोड्या जर खरेदी करायच्या असतील तर भुराभाऊ पारधी व बबलू पाटील नागलवाडी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसं त्यांचे मोबाईल नंबर मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेलाच असतो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल एवढा जाडा रेट वगैरे एक लाख पंधरा हजार, एक लाख तीस हजार, एक सत्तर असं सांगायचा रेट असतो. समक्ष या तुम्ही, त्याच्यानंतर व्यवहारमध्ये कमी जास्त होतं. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. जय खानदेश.
अरे मामा चालू फोन चालू होता.
लावा फोन, लावा फोन, लावा लावा.
चालू फोन चालू होता. लाव फोन. बोल ना, तूच बोल ना.
कधी लवाळ होईल तर साला फुकट बैला पोचाड दिवस तुम्ही त्याच दरवाजे.
देख ना. दे मामा, तू नाव दे लिहिलं दे.
अरे घरा घडी जातील पैसा, अरे पैसा घडी जातील काकाना.
दे म्हणतो. दे सांगाय गेल तुले.
नाही होणार, नाही होणार, नाही होणार हो.
नाही तेवढे येऊ दे. दे मामा, तू नाव दे लिहिलं त्यांनी द्या आणि
हा येऊ का
गेले मान्य नाही, नाही पुरवा मला.
मग दे ना.
आम्ही खरी तुम नाही ना साल्याची कधी
गोरा बी देखा ना हो.
अहो बापू,
अरे
नाही तर आम्ही इथला दूर येतात नाही,
मी काय राहिलो बापू, मी ऐकले
गोरा बी देखा ना तुम्ही.
आम्ही इथला दूर येतात नाही.
येऊ का?
आणि तुम्ही इथला दूर तुम्ही मान्य तुम्हाला पा म्हणजे मग काय हं?
एक लाख पंधरा हजार सांगते ना, छोटा ना तो बोललं मी आधी विचारू की
साठी रे मी
हा
बापू पारधी दावण
हा
हा बोला.
कुठे आहे बस हा कुठे आले?
हा
नाही नाही,
सोडा
ठोका दे,
दे रे भाऊ.
मी काय सांगितलं तुमले?
ठोका ठोका ठोका.
ऐकले तुम्ही, तुमनी शब्दावर टिका,
सोळा तुम्ही तुमना नाव म्हणजे नेले आता नावली
नाही येऊ
तुम्ही शब्दावर टिका.
नाही ते ते आमले.
का? आकडा बरोबर सुट जायला येऊ का? आधी मी राजू काका बोलाय मग.
हा आता काही उपयोग नाही तो का
हा आओ,
मामा
नाही होणार, नाही होणार.
हा बोल बोल,
तिथे
हा बोल ना. हा कैलास,
आता तुमले मा आधी एवढा बी मान्य आहे
अरे खरेदी माझी आहे ना.
हॅलो भाऊ,
ते आमना.
हा कैलास बोला ना.
बोल बोल ना.
आता नाही होई होणार
पण तू मामा काय सांगणार ना? बांधू का?
नाही एक पंधरा एक एक पंधरा मन भेटत बोला.
एक पंधरा एक पंधरा म्हणे बरं ना.
बोल
मी काय कसं येऊ का?
वापरू द्या
पण ते कमी नाही ना.
बोला.
आमले बी, तुम्ही त्यातले वापरू दिला त्या पोऱ्याला, आमले
हा
हा बोला तर.
बी वापरू द्या एखादी.
नाही ना, अरे नाही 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 ना हो, काय पैसा कटी राहणार
काही नाही घट राहणार, बरोबर आहे.
नाही गती राहणार हो, जाऊ द्या.
हो. तुमले खरेदी सांगतो नाही.
कैलास आप्पा ठोक बैला लाटकाव का मागे गाडाला बा.
काय हात ते बांधायचे जातील पण नाही. एक पंधरा माने हो बुवा,
नाही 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 तेवढं ते
हा चला जाऊ दे.
एक पंधरा माने हो.
जाऊ द्या मग. हा हा शेवटली इच्छा आहे ती आपल्या ती.
योगेशले योगेश योगेश सांगाय की
कितला गुटखा तोडायला लावतील त्या जाऊ द्या वाटे.
सांगाय घे, सांगाय घे घेतले ले काका. अरे
ना एक एकवीस ना तुम्ही बोलणार आता ते एक अठ्ठावीस ना आणि एक तीस ना गोरा मागाय राहणार तुम्ही.
ते गोरा या पाची बैला काही झूठ नाही म्हणा ना देवाना तुला मागा बायला लेवायला.
हा, तुम्ही एक एकवीस ना मागेलेत ना, जर देतील त्या तर लिहिल्या गोरा.
नाही रे साला एक
तर शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे. तर व्यवहार कसा झालेला आहे काका?
एक्क्याऐंशी हजार मध्ये.
एक्क्याऐंशी.
दिलेले दोन दिन आकलून पैसे.
दोन दिवस आकलून पैसे. नाव काय तुमच्या दादा?
मन नाव कैलास देवराव.
कुठले राहणार आहे?
बोल रे.
वर्ल्डीचे आहे का? तर व्यवहार वगैरे आवडला आहे तुम्हाला बापू काका त्यांच्या? बघा शेतकरी मित्रांनो, एक्क्याऐंशी हजारमध्ये व्यवहार वगैरे झालेला आहे, पाहू शकता तुम्ही.
ते
लोगों को कच्चा कच निकाल के दे रहे रे, मैं कभी दिखाता हूँ.
दे.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, यांच्या बैलजोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना बैलजोड्या खरेदी करायच्या असतील तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापारी आवडला, त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.